नमस्कार. तरुणाईला च्या भविष्याला बळ देणारे नव्या युगाचं नवं मिशन युगा क्रांती डिजिटल मीडिया चे सर्वेसर्वा विजयजी यादव यांच्या या कार्यालयाला आज भेट देण्याचा योग आला. 12 जून रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री परम आदरणीय अजितदादा पवार साहेब खामगाव येथे भव्य संकल्प मेळावा व प्रवेश सोहळा या कार्यक्रमानिमित्त येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास 9 मंत्री व अनेक आमदार, खासदार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय पटेल साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब असे अनेक मान्यवर, अनेक फ्रंटलचे अध्यक्ष आपल्या खामगाव शहरामध्ये येत आहे. निमित्त आहे संकल्प सभा. या संकल्प सभेमध्ये जवळपास खामगाव मतदारसंघातील कार्यकर्ते व प्रमुख आजी माजी जनप्रतिनिधी जवळपास 25,000 लोकांचा प्रवेश सोहळा अजितदादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. हा भव्य दिव्य कार्यक्रम, ऐतिहासिक सोहळा खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे दुपारी 4 वाजता होणार आहे. त्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये खामगाव मतदारसंघामध्ये मागील 40 वर्षापासून मी आमदार होतो. पक्षाने मला भरपूर सन्मान दिला. 4 वेळेला, 5 वेळेला मला विधानसभेची उमेदवारी दिली. जेव्हा जेव्हा त्यांनी मला मान दिला त्यावेळेस माझ्या कालावधीमध्ये गल्ली ते सर्व संस्थेमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा हा फडकवला. दादांची जी आहे विचारसरणी, दादाच्या पक्षाची जी विचारसरणी आहे, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी हीच विचारसरणी, सेक्युलर अशी विचारसरणी आहे. फक्त फरक आहे राष्ट्रवादी काँग्रेस व आमची भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. आता भविष्यामध्ये निवडणुका आहेत. निवडणुकामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी मागील 40 वर्षामध्ये माझ्यासोबत, माझ्या सुखदुःखामध्ये सोबत राहिले, ते सत्तेमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सत्तेच्या माध्यमातून सामान्य जनाची कामं, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार यांची कामे होऊ शकत नाही. म्हणून दादांनी शब्द दिलाय, महायुती धर्म तर आपल्याला निभावायचाच आहे, परंतु त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं की प्रत्येक निवडणुकीमध्ये सत्तेमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे व त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मिळून गावाचा शेतकरी शेतमजुराचा उत्कर्ष व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून हा निर्णय आम्ही घेतला आहे. दादा शब्दाचे पक्के आहेत. त्या माध्यमातून निश्चित रूपानं खामगाव मतदारसंघासह विदर्भामध्ये या प्रवेश सोहळ्यामुळे, या ऐतिहासिक प्रवेश सोहळ्यामुळे अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील. दादांची ताकद, दादांचा पक्ष, दादांचे आमदार मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यात निवडून येतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अनेक नगरपालिकेवर राष्ट्रवादी व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष हे निवडून येतील असा मला ठाम विश्वास आहे.